या चौकातलं पाणी पूर्ण आमच्या शेतात आहे.
हे बी नालीचं पाणी वाहत नाही इकडं. खालून मुरून येते.
त्याला तुम्हाला तुम्हाला दाखवतो की समोर.
ही नाली वाहत नाही ना, नाली वाहत नाही वाटत.
हा, अहो कशाच्या इथं थोडं ह्या काही इथं पूर्ण नाली बी बरोबर चाललेली नाही.
बर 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 बर.
समजा पाणी आहे बघा, हे समजा हे ना वाहतं पाणी ह्या इकडं तर गारा लागलेला आहे.
हम्म.
हो का, इथून तुम्हाला आता पलीकडून दाखवतो वाटलं तर.
हम्म, हम्म,
हा हा, चालेल चालेल.
मोठा गारा लागलेला आहे.
बोला, कॉल करा.
हम्म, हम्म,
ते पूर्ण पाणी येतं वाहत टोटल चौकून पाणी वाहतं पूर्ण.
हम्म, हम्म,
बरं बरं, सांग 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 सांग.
रस्त्या कडाला पाणी. गेल्या वर्षी तर काहीच पेरलेलं नव्हतं, काहीच म्हणजे
हो हो हो.
हम्म.
पूर्ण पडीत पडलेलं होतं आमचं रान गेल्या वर्षी.
सध्या इकडं
ही इकडे कुठपर्यंत, ह्या घरापर्यंत आहे का?
हा, ह्या घरापर्यंत
अच्छा, आणि इकडं नारळ सोयाबीनच का?
तिकडं हे सोयाबीन पर्यंत. हा, एवढी पट्टी अशी पूर्ण खाली ते पूर्ण पाणी गेले 1.5 एकर आहे.
अच्छा, एवढीच पट्टी आहे. किती क्षेत्र आहे इथं? हे आता आपलं तर घेतलंयच आम्ही नुकसान एवढं, हे तर घेतलंयच, फक्त आता घराचं जे तुम्ही म्हणताय.
काय घेतलेलं आहे पण आतापर्यंत तुम्हाला म्हणजे कोणी इथपर आलेलं बी नाही आणि कोणी बघितलं नाही.
नाही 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 आलो तरी आमचं आमचं
ही अवस्था बघितली नाही हो, म्हणून ही दाखवली तुम्हाला.
नयनाचं कारण
आम्ही तरी आपल्या
नाही तुम्ही घेतलं ते आम्ही नाव बी त्या यादीमध्ये तीन तुमच्या येरमाळ्या ग्रुपवर टाकलेले यादी त्यामध्ये बघितलेलं आहे. पण ह्या पाण्याचं किती अवघड आहे, पूर्ण घराखालून पाणी यायला लागलेलं आहे.
हम्म.
त्याचा बंदोबस्त आणखीन काही IRB वाल्यांनी केलेला नाही तिथं कसलाच
हम्म. मला वाटतं त्या नालीमध्ये पाणी
पाणी जात नाही साहेब तिथून, पाणी अडवलंय,
जातच नाही हो. समजा
नालीमध्ये पाणी जातच
पाणी
खाली मुरुम आहे आणि नाली
नाही.
पाणी न गेलं.
सुद्धा व्यवस्थित बांधले नाही. इथं पूर्ण चढ आहे पूर्ण.
हा
हा पूर्ण चौकातून पाणी जर आलं तर इथं खाली पूल आहे, त्या पुलाला पाणी जायला पाहिजे का नाही?
हा
जात नाही पाणी.
पाणी जात नाही. पलीकडलं पाणी पलीकडं सुद्धा तुम्ही जाऊन वाटलं तर एक वेळेस बघा, एवढी बेकार अवस्था आहे. पलीकडे पूर्ण असा ढौस असलेला आणि ती पूर्ण पाणी जिरपून समजा तिथून तिथून यायला पाणी शेताच्या.
हॅलो. हां
त्या वर्षी काय आर्थिक काय
3 वर्ष झालं पीक आमच्या हातात काहीच नाही.
हा
80-90 हजाराचं सोयाबीन होणार, 16 आणि 17 आणि 18 हजार सोयाबीन होतं.
हा हा हा.
गेल्या वर्षी तर अख्खं पडीक होतं. आम्ही ज्वारी पेरली कोणाच्या रान नीट करून.
हम्म. ऊसापर्यंत आहे का?
अहो 3 वर्ष झालं बापानं आमच्या टेन्शन घेतलं, 3 दिवस झाला आमचा बाप मरून.
ते ऊसापर्यंत आहे का?
काय सांगायचं तुम्हाला. हा ऊसापर्यंत इतका आमचा बाप एकच टेन्शन घ्यायचा की कसं होईल जमिनीचं, काय करायचं आणि काय नाही करायचं.
हम्म, हम्म, हम्म. या बरं घरी बघू आपण काय झालं. खालून पाणी आलं का घराच्या?
पूर्ण खालून पाणी येत आहे. मग फरशी आता ती खालूनच येत आहे ना पूर्ण, वाहतं पाणी पूर्ण यायला लागलंय खालून.
हम्म. हम्म.
काय कंडिशन बेकार आहे. काही आमचा भाऊ हे हॉटेलमध्ये काम करतो.
हम्म, हम्म.
हा माझ्या ह्याच्यावर काय बघणार आहे घराचं पूर्ण ही जमीनच नाही पिकल्यावर पुन्हा काय करायचं.
म्हणजे खालून पाणी येतं.
हा पूर्ण खालून पाणी व्हायला लागलेलं आहे. हा हे समजा चिरण्यात आलं ठेव का हे पूर्ण टोटल घराला
हा हा
खालून पूर्ण पाणी यायला लागलेलं आहे, पूर्ण आरून गेलेलं आहे खाली.
हा. हम्म.
एकतर आम्हाला नुकसान भरपाई त्यानं रोडवाल्यांनी नीट दिलेली बी नाही.
त्यांना काय केलंय का त्यांना पत्र व्यवहार वगैरे केलाय का IRB वाल्यांनी?
केलेलं आहे की पहिलं पत्र, पण काय त्यांनी बघत नाही ती काय येत बी नाही. तेव्हा आमचं पलीकडे हॉटेल होतं.
तुझ्या कधी पोहोचत
ते आता वल्ला आता
कुठं आहे
त्या एका संध्याकाळी जर बघता तर
फमदी कागद कुठं कुठं ठेवल्यात ती बघावं लागणार आहे.
हा.
एखादी पेटी जर भाऊने ठेवला असेल तर एखादी पोत भरून जर निघाली मला टाका किंवा साहेबांना टाका, म्हणजे त्या हिशोबाने त्यांना तिथं हे करता येत.
नसल्या तरी एक फ्रेश अर्ज द्या. काय करा, फ्रेश फ्रेश जरी दिला एखादा अर्ज तरी आपण पाठपुरावा करायला लावू.
पण इथपर्यंत आता बाकीच्या तर गावातले नेऊन बघावं लागतं ना, मतापुरतं इथवर यायचं, बघून जायचं, नुसतं तेवढ्या पुरतं बोलायचं की झालं पुन्हा काय.
ती लय मोठी अडचण आहे.
हा तुम्हाला तर माहितीच आहे, तुम्ही गावातले जाऊ. 3 वर्ष टेन्शन घेतलं बापानं माझ्या, 3 वर्ष अक्षरशः मेला माझा बाप, 3 आज चौथा दिवस. काय करायचं सांगा. एकतर घरामध्ये एवढं एवढं क्षेत्र आहे एवढं, त्यात काहीतरी भागत होतं तर ती बी भागायला गेलं.
किती क्षेत्र गेलं सगळं
काय दोन्ही कडल्या साईडला काहीतरी गेलं, एक आहे.
पलीकडून तुम्हीच आहेत का?
हा पलीकडले थोडं होतं, पलीकडे जास्त नव्हतं,
3 3.5
सगळंच गेलं
तेवढा कोपरा गेला.
3.5 म्हणलं की आता 4 मिनिटं
त्याचा पैसा सुद्धा आम्हाला भेटला नाही. खाल्ल्या जाग्याचा दिला, हॉटेलचा सुद्धा आम्हाला पाहिजे दिला.
पलीकडे सगळंच गेलं का?
हा पलीकडे कोपरा होता थोडा, हॉटेल पुरतं आम्ही जागा राहिली तेवढं.
हॉटेल त्याचा व्यवसाय होता ना हॉटेलचा.
हा, तिथं हॉटेल होतं का?
तिथंच तर भागत होतं. हा भागत होतं ते हॉटेलवरही चालत होतं.
त्यांचं काही
तर त्यांनी मध्ये हित तयार करून मार्केट तर गेलं, पण आमच्या शेताची
हा, उड्डाण पूल झाल्यामुळे मार्केट कमी झालं.
जागाच नाही राहिली, जागाच नाही लोकांची दुकान टाकलं, हॉटेलच गेलं.
अहो हिकडल्या शेताला आमची टच पण नव्हतं तिथंच आजपर्यंत कसलंच बघायला नव्हतं. तुम्ही पळत जाऊ शकत होता ह्याच्यामध्ये पावसामध्ये सुद्धा तारापर्यंत. समजा इथून तिथून पाणी येत
पैसे तर कुठे दिले मध्ये हॉटेल गेलं.
इथं पाऊस नसताना नालीत पाणी असतंय का?
अहो पलीकडे पाणी ढवस असते मग.
ते पावसाळ्यात झालं पण
साहेब साहेब
हा ती नाली नाही नाही
पाऊस.
पलीकडची जी बाजू आहे ती खड्ड्यातली बाजू आहे,
हा हा
खड्ड्यात.
ती उताराची बाजू आहे.
आणि त्यांनी काय केले, नाली
हो ना.
तिथलं जे साचतंय पाणी, त्यांचं
वरी राहिली,
हा,
मत असं की त्या रस्त्याच्या खालून पर्क्युलेशन इकडे होतं,
समजा पाणी इकडे होत आहे आणि या चौकातलं बी येतंय पाणी, या चौकातलं बी पूर्ण पाणी इकडे येतंय.
चौकात नाही सगळं येतं.
कारण हा बाजू ही बाजू उतारायची असं त्यांचं मत.
काय करा, एकदा IRB पत्र आता 2-4 दिवसात तुमचं सगळं झाल्यावर त्याची कॉपी कसं जाणार म्हणजे आमच्याकडून आमचा बी रिपोर्ट जाईल वस्तुस्थिती.
बघा आता करावं लागेल. आता इतक्या दिवस तर काय ते त्यांना सांगून मी काय येऊन नुसतं बघायचं आणि जायचं आणि करून धरू म्हणायचं आणि काय करायचं बी नाही आणि काहीच नाही.
करा पत्र द्या. हम्म.
ह्यांचं बी आहे आणि ह्यांचं आहे ना शेजारीच, ते तांबोळीने त्यांच्याकडे दिलं आहे पेपर दिलं त्यांच्याकडे, लय वेळा दिलं त्यांच्याकडे तांबोळीने.
दिलंय का?
त्यामुळे काय ते अहो लक्षात करीत नाही हो, कसलंच नाही. आता नाली बी तिथं चढ केलाय, तिकडं उतर केलाय आणि तिकडं पुन्हा आणखीन चढ आहे.
राणादाचा पण विषय माहित आहे.
पाणी कुठून जाणार आहे? हा? समजा पाणी एक लेवल तर खाली जायला पाहिजे ना
हम्म.
झरे लागल्यावरच लागते घराच्या खालून तिकडं.
पुलावर.
हम्म.
इतकं झरा लागतंय खालून,
आणि तिकडं पावसाळा असला नसला तळस असल्याने साचते ते हमेशा चालूच राहिले राहिला.
तेव्हा काही पाणी हे तर आहे की सगळं निघलेलंच आहे का?
हम्म.
ते समजा
हम्म.
घर
पाणी निघालेलं आहे.
या वर्षी तर जास्त झाला ना पाऊस.
खालचंच पाणी येते.
अहो ह्या वर्षी नाही तिथं कंटिन्यू पाणी साचलं की मी काय सांगायला, अहो गेल्या वर्षी स्वतः बघितलं नाही, गेल्या वर्षी पूर्ण पडीक होतं सोयाबीन म्हणजे पेरलेलंच नव्हतं, गवत होतं पूर्ण.
हम्म. काहीच नव्हतं. तुमचं हे झालं का?
पूर्ण पेरणं.
बंगला वगैरे झाला का? या.
मी सांगी पडले ते इथं सिमेंट लावलं बेजार होतं.
तर भीती वाटते ते मोठा जर पाऊस बिऊस झाला, काय झालं घराला बिराला, आधीच हाय पत्र्याचं घर.
या माणसाचं बी पाणी होतं. पाणी खाली
होता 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 खाली खत नाही
हा
ढासळायची भीती वाटते.
शेजारी.
मग
घराचं जाते पाणी, संडास सांडीत न आंघोळीचं नाही, संडासला तिकडे जातो बाहेर.
भरलंय पण ते काय उपयोग नाही, खालूनच पाणी निघायला. लय टेन्शन घेतलं त्यांनी.
तुम्ही तर असतात बाहेर गावी.
बाहेर गावी असतो सोलापूरला.
सोलापूरला ना, सोलापूरला
हा
इथं कोण असतं?
ते भाऊ इथं असते, हे भाऊ
का भाऊ असतं इथं.
तुम्ही या तिकडे, तुमची भेट घ्या. ते तुमचं चांगलं आहे आपलं. तुम्ही एक पत्र तयार करून ह्यांना एक पत्र तयार करून द्या. IRBचं देऊन तुम्ही एक आम्हाला बी ते कॉपी, आमचा रिपोर्ट देऊन टाका. त्या नालीचा विषय मार्गी लावा.
पण एवढं का पडीत होते का वावर पहिले? हिवायच्या आधी किती चांगले शेत होते,
आता तुम्ही पलीकडे जाऊन जर बघितले ना, नाली वर आहे,
रस्त्याच्या अगोदर व्हायचंच होते का सगळ्या?
किती चांगले होते ना.
रस्त्याच्या अगोदर सगळं व्हायचंच होतं.
पाणी खाली आहे, मग त्या नालीत पाणी तर कसं जाणार हो?
ही रोड झाल्यापासून वाटोळं झाले सगळ्या शेतात.
ती नाली त्यांची फक्त रोडचं पाणी जायसाठी करत होते, बाकीचे पाणी जबाबदारी घेत नाही ते.
अहो पण दुसऱ्याची तर मग नुकसान करू नका, एवढी भयंकर नुकसान झाली हो.
हां.
3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं पीक नाही, काय काय सांगा तुम्हाला, 3-4 वर्ष झालं.
कसं जगायचं माणसानं,
हा
त्यांनी लय टेन्शन
कसं करायचं?
आमच्या वालाने एवढं टेन्शन घेतलं, तुम्हाला काय सांगावं, काय पद्धतीने त्यांचा जीव काय म्हणला आणि कसं ती ही झाली त्यांचा.
घेतलं एवढ्यात लय.
तुम्ही एक चक्कर मारा पुन्हा झाले म्हणजे 4-5 दिवस.
त्यांची आवड.
आता तर काय आम्ही ते घेतलेलं आहे
नुकसानीचं काय, सोयाबीनचं 100% नुकसान आहे, त्याचा विषय नाही.
100% घेतलं.
बाकीचं ही ज्या विषय ती विषय साहेब म्हणतील.
ते विषय या पद्धतीने मार्गी लावा. तहसीलदारकडे पत्र.
हो. पहिले काय एवढ्या लुस्कानी होत्या का एवढं हे होतं का?
पहिलं अहो पाणी नव्हतं काय इकडे, कुठं ते पण नव्हतं, पाणी बघायला नव्हतं इकडे. ही जसा ब्रिज झालाय तशी समजी शेताची वाट लागली, टोटल
पाणी तिथं जागेवरच मरत होतं.
तर ब्रिज बी होईना का, पण ते पलीकडलं पाणी यायचं काहीतरी व्यवस्था करायला पाहिजेत
टोटल वाट लागली.
इकडे व्यवस्था करायला पाहिजे ना.
ना. ते तळस असल्याने
नाल्या बी व्यवस्थित बांधलेल्या नाही त्या,
पाणी काढून पलीकडलं द्यायला
एवढा आज आमचा माणूस गेलाय,
खालून नीट तुम्ही कोबा करायला पाहिजे नीट व्यवस्थित. आता मुरमाडमध्ये पाणी शिरल्यावर कुठं जाणार आहे ती? मुरून जाणार आहे ना खाली, दुसरीकडे निघणार आहे ना.
बरोबर बरोबर.
मग
बर.
तिकडून हॉटेल होतं, व्यवसायांचा बंद झाला, हॉटेल गेलं, त्याचं काहीच नाही.
त्याचं काहीच नाही दिलं हॉटेलचं.
फक्त इथं जरा घर गेलं म्हणून इथं जरा भेटले जराशी, पुन्हा काहीच नाही त्यांना. नुसतं नादी लावत गेलेलं. थोडं शेत गेलं का त्यांचं
चालतंय.
अशानं काय होईल, एक एक घरातलं जर माणूस अशानं कमी व्हायला लागले हो, पुन्हा करायचं काय सांगा मग? हा
त्यांनी व्यवसायाचा तर पैसा द्यायचा होता ना, धंदा मोडला, त्याच्यावर खूपच होते त्यांचं भागत होत.
हां.
एका माणसाच्या घरावर एका ह्याच्यावर घर चालतंय का तुम्ही सांगा? हा प्रत्येकाच्या 4 माणसं जर सांभाळायचं म्हणल्यावर एकाच्या ह्याच्यावर बघताय का?
एवढं शेत आणि एकटाच आहे घरात विचार.
तुमचं हे झाला का विधी ऑफिसकडले? तुम्ही अर्ज लिहून द्या त्यांना. तुम्ही फक्त ती तहसीलदार ही पोस्ट करतील, IRBच्या फक्त बाय पोस्ट करतील.
सारखं आम्हाला फोन करून आम्ही लिखी हो त्यांच्या सारखे म्हणायचे, मला लय नुकसान झालं पिकाचं. गेल्या वर्षी बी त्यांनी लय टेन्शन घेतलं.
सांगणार तुम्हाला ना तर ह्यांना दोघाला पण.
आणि मग काय दुसरं कोण आहे?
आता इथं इथं असं ह्याला तर काय सांगणार, ह्याला तर हे प्रदेश बघतंय.
हे इथंच असतात, आम्हाला लय परेशान, सारखं काय
सांगणार तर ह्यांना तर सांगणार, तुम्हाला तर
अहो
खायचं आणि काय
सांगणार.
पुढाऱ्यांना सुद्धा लय जणांना सांगितलं, कोण आलं नाही हो, इथवर बघायचं सुद्धा कोण आलं नाही हो.
करायचं. आम्ही परेशान व्हायचो. आम्ही एक तर पहिलेच लांब लांब येणं होत नाही.
शेजारची कोणाची वाट नाही तरी मीच राहतो ते राहतो ते.
हॅलो.
तुम्ही इथंच राहता.
मी इथं राहतोय, मी बाहेर गावी.
तुम्ही तर बाहेर असता.
त्याचं फक्त येणं जाणं म्हणजे इथंच आहे ते बी येणं जाणं बाहेर गावी.
चालतंय, मारायचं चक्कर पुन्हा करू आपण. हो.